सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी धुळ्यात काँग्रेस आक्रमक. राज्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी धुळे तालुका काँग्रेस पक्षाकडून धुळे शहरातील क्युमाइन क्लब येथे धरणे आंदोलन करण्यात आलंय. आजपासून राज्य विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे राज्य सरकारचे लक्ष वेधून घेण्यासाठी तालुका स्तरावर शेतकऱ्यांच्या प्रश्नांना घेऊन काँग्रेस पक्षाकडून धरणे आंदोलन करण्यात आलंय. धुळे शहरातील क्युमाइन क्लब येथे धुळे तालुका काँग्रेसच्या वतीने सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत धरणे आंदोलन करण्यात आलंय. तसेच महायुतीचे सरकार शेतकरी विरोधी सरकार असून शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी तसेच सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांना वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा अशी विविध मागण्यांसाठी जोरदार धरणे आंदोलन करण्यात आले.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ व आम्हा सर्वांचे नेते आदरणीय कुणाल बाबा पाटील यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रातील हे जे सरकार आहे या सरकारच्या विरोधी, शेतकरी विरोधी असं सरकार म्हणून निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्वजण इथं सरकारचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत.
काय मागणी?
शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव हा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना 24 तास वीज मिळाली पाहिजे, या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही आज इथं सरकारचा निषेध करण्यासाठी धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.